आज राज्यभर एकच विषय चर्चेत आहे, तो म्हणजे महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस. लोकशाहीचे सर्व संकेत पायदळी तुडवून हे विधेयक मंजूर केल्याचा आरोप करत आज अनेक राजकीय पक्ष आणि संघटनांनी राज्य सरकारविरोधात तीव्र निदर्शने केली. विशेष म्हणजे अमरावतीमधील इरविन चौकात डावे पक्ष काँग्रेस, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन या विधेयकाचा जोरदार निषेध केला. हे विधेयक जनतेच्या मूलभूत हक्कावर गदा आणणारे आणि असंवैधानिक असल्याचा आरोप करत राज्यभर धरणे आणि निदर्शने करण्यात आली.
maharashtra विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात बहुमताच्या जोरावर मंजूर झालेले महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस सध्या वादाच्या भोवऱ्यात सापडले आहे. हे विधेयक घटनाविरोधी आणि नागरिकांच्या संवैधानिक अधिकारांची पायमल्ली करणारे असल्याचा आरोप विरोधकांनी केलाय. याच पार्श्वभूमीवर राज्यभरात ठिकठिकाणी या विधेयकाविरोधात आंदोलने करण्यात आली. अमरावतीमधील इरविन चौकात डावे पक्ष काँग्रेस, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने एकत्र येत सरकारविरोधात घोषणाबाजी केली. या विधेयकासाठी राज्यभरातून तब्बल बारा हजार सातशे पन्नास हरकती आणि सूचना प्राप्त झाल्या होत्या. त्यापैकी नऊ हजार पन्नास हरकती या विधेयकास विरोध करणाऱ्या होत्या. मात्र या सर्व हरकती आणि सूचनांना सरकारने दुर्लक्षित केल्याचा आरोप आंदोलकांनी केलाय. लोकशाहीच्या संकेतात डावलून हे जनविरोधी विधेयक मंजूर केल्याचा आरोप करत हे विधेयक तात्काळ मागे घेण्याची मागणी आंदोलकांनी केली आहे. हे विधेयक म्हणजे जनतेच्या मूलभूत हक्कांवर थेट हल्ला असून यामुळे भविष्यात अनेक अडचणी निर्माण होतील अशी भीती व्यक्त केली जात आहे.
त्यामध्ये डावे पक्ष, शिवसेना, उबाठा, काँग्रेस, राष्ट्रवादी अनेक पक्ष याच्यात अनेक संघटना त्यामध्ये आहे. विधायक हे त्यांनी आता सध्या राज्यपालकडे थांबलेला आहे. त्याच्या विरोधात पूर्ण महाराष्ट्रभर तर नव्हे तर देशात सगळे लोक रस्त्यावर उतरलेले आहेत. हे विधायक घातक लोकांच्या हिताचं नसल्यामुळे पूर्ण जनता रस्त्यावर सध्याची परिस्थिती आलेली आहे.
जनसुरक्षा विधेयक सरकारने राज्यपाल आणि राष्ट्रपतीकडे सहीसाठी पाठवलेलं आहे. अजून त्यावर सही झालेली नाही आणि त्यामुळे ते कायद्यामध्ये रूपांतरित होत झालेले नाही. सरकारला असं का वाटते आहे की या देशामध्ये जनसुरक्षा विधेयक लागू झालं पाहिजे, कायदा झाला पाहिजे? सरकार एक या विधेयकाला गोंडस नाव देत आहे. या देशातला नक्षलवाद असतील, आतंकवाद असतील, आणखी दहशतवाद असतील, ते संपुष्टात आणण्यासाठी आम्ही हे विशेष जनसुरक्षा विधेयक आणून त्याचं कायद्यामध्ये रूपांतर करायचं आहे आणि हे संपुष्टात आणायचं आहे.
दहशतवाद, आतंकवाद, नक्षलवाद संपुष्टात आला पाहिजे, याला कोणाचाही विरोध नाही. परंतु या विधेयकामध्ये नक्षलवादाचं नाव कुठेही समाविष्ट झालेलं नाही. त्याच्यामध्ये कलम नंबर सतरा आहे, त्या असं सांगताय की संशयावरून आम्ही कोणत्याही व्यक्तीवरती कारवाई करू शकतो, असं ते कलम सांगते. म्हणजे एखाद्या व्यक्तीला, शेतकरी आहेत, शेतकऱ्यांवरती अन्याय झाला आहे आणि अन्यायाच्या विरुद्ध न्याय मागण्यासाठी जर ते रस्त्यावर येत असतील तर कलम सतरा नुसार ते रस्त्यावर येऊन न्याय मागणे हे गुन्हा ठरते आणि त्या गुन्ह्याच्या विरुद्ध कुठेही अपिलात त्याला जाता येत नाही. अशा प्रकारचं हुकुमशाही पद्धतीने अंमलात आणलं गेलेलं जनसुरक्षा विधेयक आहेत आणि म्हणून जनसुरक्षा विधेयकाच्या माध्यमातून घटनादत्त अधिकार, लोकशाही हक्क नाकारणारं बिल आहे.
जनसुरक्षा विधेयकावरून राज्यात सध्या राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. विरोधकांनी हे विधेयक असंवैधानिक आणि जनविरोधी असल्याचे म्हटले आहे. यावर सरकार काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.